नमस्कार, आज आपण बघणार आहोत व अक्षरापासून सुरू होणारी मुलींची आकर्षक व सुंदर नावे. विहाना अर्थ सूर्यकिरण. विदिशा अर्थ नदी. वर्णिका अर्थ शुद्ध सोने. वामिका अर्थ दुर्गादेवी. वीणा अर्थ एक वाद्य. विनिशा अर्थ नम्र. वीरा अर्थ धाडशी मुलगी. विनीता अर्थ विनंती करणारा. विहा अर्थ स्वर्ग. विदिरा अर्थ देवाची भेट. वृंदा अर्थ तुळस. वृषिका अर्थ पार्वती देवी. विधिना अर्थ अनुष्ठान. वंशिका अर्थ बासुरी. विनया अर्थ नम्रता. विनिष्का अर्थ नेता. वानिका अर्थ आवाज. वेदांती अर्थ अनुयायी. विदुला अर्थ चंद्र. विधी अर्थ नशीब. वासंती अर्थ वसंत ऋतू. वैदेही अर्थ सीतेचे नाव. वैष्णवी अर्थ भगवान विष्णूंचा उपासक. विभा अर्थ सूर्यप्रकाश. वसुधा अर्थ संपत्तीचा निर्माता. Thank you for watching.